अ, तुम्ही आज जे निवेदन दिलेलं आहे अ, माजलगाव तहसीलला, अ, नेमकं अ, नेमकं का निवेदन देण्याचं कारण काय आणि तुमची मागणी काय आहे?
पुढे या तुम्ही सरळ.
आम्ही आम्ही मोजे टाकरवन, तालुका माजलगाव, जिल्हा बीड येथील रहिवासी असून अनुसूचित जातीमधील आहोत. आम्ही गेली पन्नास ते साठ वर्ष गायरान जमीन ही वळती करून खात आहोत. याचे वेळोवेळी आम्ही प्रशासनाला अर्ज दिलेले आहेत पंचनामा करण्यासाठी, विशेष म्हणजे एकीला नोंद लावण्यासाठी आम्ही वेळोवेळी यांना अर्ज दिलेले आहेत, परंतु प्रशासनाने याचे पंचनामे केले नाहीत किंवा एकीला नोंद पण घेतलेली नाही आहे. जवळपास एकोणीसशे सत्तरपासून गायरान जमीन ही वळती करून आम्ही त्याच्यावरती उपजीविका भागवत आहोत. जवळपास टाकरवन शिवारामधील तीस ते पस्तीस कुटुंबे असे आहेत ते पूर्णतः गायरान जमिनीवरती अवलंबून आहेत. गायरान जमिनीमध्ये घर आहेत आणि त्या गायरान जमिनीमध्ये पिकं घेऊन गायरान जमिनीवरती पूर्ण कुटुंबाची उपजीविका भागवत आहेत. परंतु काल त्याच गायरान जमिनीवरती सौर ऊर्जा प्रकल्प करण्यासाठी काही तिथं प्रायव्हेट कंपनीचे काही अधिकारी आले, प्रायव्हेट कंपनीचे तिथं लोक आले आणि आमच्या गायरान जमिनीमध्ये ज्या सध्याला पिकं उभी आहेत, बाजरी आहे, ज्वारी आहे, सध्याला कापूस पण आहे, ह्या गायरान जमिनीवरती ते जमीन मो मोजू लागले आणि आम्हाला म्हणू लागले की तुम्ही जमिनीमधून जमिनी खाली करा, ह्या जमिनीवरती सौर ऊर्जा प्रकल्प आम्हाला करायचे आहेत. तर माझं शासनाला असं म्हणणं आहे, शासन हे अनुसूचित जातीमधील महार मांग या समाजामधील महार वतनाच्या जमिनी शासन हे घेत आहे. तसेच गोरगरिबांच्या जमिनी जे की अनुसूचित जातीमधील एस सी मधील मातंग, महार, बौद्ध ही जे लोक जे आहेत हे भूमिहीन आहेत आणि भूमिहीन असल्यामुळे ह्या लोकांना जगण्यासाठी दुसरं कोणतं साधन नाही आणि ह्या पूर्ण जमिनीवरती अवलंबून आहेत. तरी शासनाने हे जे गोरगरीब लोकांच्या हातामध्ये जी जमीन आहे त्याच्यावरती लोक पोटाची खळगी भागवतात, तर ह्या जमिनी काढून घेऊ नये एवढं शासनाने करावं. आणि प्रायव्हेट कंपन्यांनी जे काही केलेलं आहे, प्रायव्हेट कंपनी ही गोरगरिबांची जमीन घेऊन त्यांचे मोठमोठे प्रकल्प राबवत आहेत, तर हे शासनाने त्वरित थांबवावे असे शासनाला आमचे निवेदन आहे, विनंती आहे. नसता आम्ही पूर्णपणे मोठं आंदोलन करू, उपोषण करू, धरणे आंदोलन करू. हे सर्व गायरानधारक जमीन आहेत, जवळपास वय वर्ष साठ सत्तर वर्ष वय होत आलेलं आहे यांचं.
एकूण किती कुटुंब आहेत?
एकूण पस्तीस कुटुंब आहेत टाकरवनमधील. एकोणीसशे सत्तर पासून वळती करत आहोत.
तुम्हाला कधी माहिती झालं की असं असं हे प्रोजेक्ट बसवणार आहे?
काल जमिनीमध्ये कापूस काल दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जमिनीमध्ये मशागत करत असताना, कापूस वेचत असताना, काढणी करत असताना भरपूर आम्ही सगळे भूमिहीन लोक जमिनीमध्ये गेलो होतो, तेव्हा तिथं अनेक गाड्या आल्या.
तारीख? हां.
तेव्हा आम्हाला कळालं की हे काय करतायत म्हणून. तेव्हा कळालं की हे सौर ऊर्जा प्रकल्प होत आहे. त्यांना आम्ही विरोध केला, त्यांनी आम्हाला धमक्या दिल्या, म्हणले आम्ही तुमच्यावर पोलीस आणू, फौजफाटा आणू, तुम्हाला गाड्या टाकू, तुमच्यावर केसेस करू, सरकारी कामाला अडथळा आणला म्हणून एकशे तीनशे त्रेपन्न तुमच्यावर करू, अशा त्यांनी आम्हाला धमक्या दिल्या.
टाकरवन शिवारातील गट नंबर दोनशे चौऱ्याहत्तर मधील ही घटना आहे.
बरं सर, कुठलाही प्रकल्प मराठी महाराष्ट्र राज्यामध्ये उभारत असताना त्याला प्रशासनाची आणि स्थानिक जे ग्रामपंचायत असतात त्याची एन ओ सी लागते.
सर्व सरपंच, ग्रामसेवक त्यांची
हे
तुमची ग्रामपंचायत तुमच्या बाजूने का त्यांना एनओसी दिली?
एनओसी लागते.
मी ते प्रायव्हेट कंपनीचे लोक आल्यानंतर आमचे माननीय सरपंच सुनील बालासाहेब तौर यांना मी फोन केला. त्यांना मी म्हणालो, नाना हे गायरान जमीनमध्ये लोक आलेले आहेत, हे कशासाठी आले आहेत? तर मला त्यांनी सांगितलं मला त्यांच्याबद्दल काहीच माहिती नाही आहे. तर त्यांना म्हणलं आपण काही नाहरकत काय दिलेला आहे का, ठराव काय दिलेला आहे का? तर मला माननीय सरपंच सुनील बालासाहेब तौर हे म्हणाले आहेत की आपण त्याला नाही नाहरकत दिलेला नाही ना ठराव दिलेला नाही. तसेच ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी प्रतापसिंह नाईक यांना मी फोन केला, म्हणलं आपण काही ठराव किंवा नाहरकत काय दिलेला आहे का संबंधित कंपनीला किंवा प्रशासनाला? ते म्हणले मी अजिबात तसं काही केलेलं नाही.
आता संबंधित जे अ, सरपंच आहेत किंवा ग्रामसेवक आहे त्यांना तुम्ही आता विचारलं, ते तुम्हाला नाही म्हणले, तर तसं काय तुमच्याकडे पुरावा आहे का त्यांनी नाही म्हटल्याला?
बरोबर, हो, त्यांचे रेकॉर्डिंग आहे ना माझ्याकडे, त्यांच्यावर संभाषण झालेलं आहे फोनमध्ये, त्याच्यावर ते म्हणाले आहेत की नाही म्हणून.
ओके, आता तुमची मागणी काय शेवटची?
काय राजकीय
आमची मागणी अशी आहे की जी गायरान जमीन जी आमची आहे, आमच्या हक्काची आहे गायरान जमीन, ज्याच्यावर आम्ही भूमिहीन आहोत, अनुसूचित जातीमधील आम्ही लोक आहोत, आम्ही गेली पन्नास साठ वर्षापासून वळती करून खात आहोत, तर ती आमच्या नावावर करून देण्यात यावी, ही आमची मागणी आहे.
याच्यात काय राजकीय वरदहस्त आहे का की जेणेकरून त्या प्रोजेक्टमधून टक्केवारी खाण्याचा?
शंभर टक्के राजकीय वरदहस्त खूप मोठ्या प्रमाणात आहे. याला प्रशासन बळी गेलेला आहे. प्रशासनामधील काही अधिकारी लोक ह्या प्रायव्हेट कंपन्यामधील लोकांकडून काही पैसे देवाणघेवाण करून आणि त्यांना जमीन मिळवून देत आहेत. खूप मोठा संबंध आहे प्रायव्हेट प्रशासकीय अधिकाऱ्यांचा आणि राजकीय लोकांचा.
काय मागणी कराल पालकमंत्र्याकडे?
माजी पालकमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेबांना अशी विनंती आहे की दादा, ही आमची गायरान जमीन आहे, ही आमच्या नावावर करून द्या. ही एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये आमच्याच गावामधील अनेक लोकांच्या नावावरती झालेलं आहे, परंतु ह्या लोकांमधील काही अडाणी लोक होते, यांनी पाठपुरावा केला नाही म्हणून यांच्या नावावर झालेलं नाही, यांनी प्रस्ताव दाखल केले नाही त्यावेळेस, म्हणून यांच्या नावावर झालेलं नाही. तर आपण त्वरित ती नावावर करून देण्यात यावी.
या ठिकाणी असंच या ठिकाणी गावकऱ्याच्या वतीने व्यक्त करण्यात येते, जे कास्तकरी आहेत, दलित आहेत, ते गेल्या तीस चाळीस वर्षापासून या ठिकाणी त्या जमिनीच्या जीवावर उपजीविका करतात, परंतु हातातोंडास आलेला घास या ठिकाणी शासनानं आमच्या नावे करून दिल्याच नाहीत, परंतु आमच्याच जमिनी हडप करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय आणि शासन आणि प्रशासन या ठिकाणी बघायची भूमिकाच या ठिकाणी राबवतात असंच आपलं म्हणणे आहे.
हो, बरोबर आहे.
बरोबर आहे. आणि वेळोवेळी जर आम्ही पत्रव्यवहार केला, पंचनामा करा, तर पंचनामा करायला पण प्रशासनामधील कोणतेच लोक येत नाहीत. आपण माहितीचे अधिकार टाकले होते काही मागील ती आदरणीय तहसीलदार मॅडम मनाळे मॅडम होत्या, त्यावेळेस आपण आर टी आयच्या माध्यमातून आपण पंचनामा करण्यासाठी अर्ज दिले होते. त्यावेळेस त्यांना म्हणलं तुम्ही पंचनामा करा, आमच्या शेतामध्ये उभे पीक आहे, तुम्ही या पंचनामा करा, एकीला नोंद घ्या. आम्हाला त्यांनी नोटीसी पाठवल्या की तुमची गायरान जमीन तुम्ही खाली करा म्हणून. आम्ही त्या नोटीसला उत्तर दिले त्यांना की आम्ही ह्या जमिनीमध्ये गेली पन्नास साठ वर्षे वळती करून आमच्या उपयोगा भागवत आहे, आम्ही खाली करणार नाही जमिनी या. आम्ही त्यांना तसं लेखी निवेदन दिलेलं.